नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी बी चांगला आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, आज गाडी घरीच उभा आहे. आज कुठं जाण्याचा काही प्रोग्राम नाही आहे. आज इथूनच गाडी लोडिंग होईल. ही आमची चाळ बघा, इकडं चाळ दिसते का? चाळ सिलवासा, दादरा नगर हवेली. बघा झाडी कशी झाडी आहे इकडं. जिकडं बघता तिकडं झाडीच आहे नुसती. बघा हे झाडं कसली, सागाचे लाकडं जास्त आहे बघा, साग. ही माझी गाडी. चला आता मग मित्रांनो.